नमस्कार, मी आकांक्षा, जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता मिळवा मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर सारख्या स्मार्ट सिटीमध्ये मिळणारे दर्जेदार क्वालिटी असलेले सोलार सिस्टीम आपल्या शहरात. आरोही सोलार पॉवर आणि वॉटर हीटर, ग्राहकांना घरपोच सर्वात स्वस्त सोलार सिस्टम स्थापित करून देणारी नामांकित कंपनी. आमची वैशिष्ट्ये: महावितरणच्या घरगुती ग्राहकांसाठी शासकीय योजनेतून सबसिडी. आता घरीच वीज तयार करून महावितरणना वीज विकण्याची सुवर्ण संधी. छतावरील सौर ऊर्जा पॅनलद्वारे वीज निर्मिती आणि वीज बिल शून्य. विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची व्यवस्था. प्रथम नोंदणी प्रथम प्राधान्य. तीन किलो वॅट पासून दहा किलो वॅट पर्यंत सोलार पॉवर सिस्टम उपलब्ध. आमचा पत्ता: आरोही सोलार पॉवर आणि water heater, green energy solution, Mantha Ambad bypass, Krishna mall समोर, कृष्णकुंज कॉलनी, शॉप नंबर एक, जालना. संपर्क श्री अतुल देशमुख, आठ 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 पाच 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 दोन पाच आणि रवी तौर, नऊ शून्य दोन दोन नऊ पाच दोन दोन एक पाच.
जालना शहरातील जुना मोंढा परिसरात शुक्रवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास चोरट्यांनी तब्बल साडेबारा लाख रुपयांची बॅग लंपास केली. स्कूटीवर बसलेल्या व्यापाऱ्याला मारहाण करत ही बॅग लंपास केल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालंय.
जालना शहरातील जुना मोंढा भागातील गुरुमुख होजियरी कापड दुकानाच्या समोरील गल्लीमध्ये शुक्रवारी सत्तावीस डिसेंबर रोजी रात्री सव्वा नऊ वाजेच्या सुमारास व्यापाऱ्यांची
साडेबारा लाखाची बॅग चार अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरात व्यापाऱ्यांना लुटण्याच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाल्याचं दिसून येतंय. त्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. काही महिन्यांपूर्वी व्यापारी महासंघाच्या वतीने पोलिसांना निवेदन देऊन लुबाडणूक करणाऱ्या आरोपींचा बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात आली होती, परंतु तरी देखील पैसे सुटण्याच्या घटना थांबत नसल्याचं दिसून येतंय. शुक्रवार सत्तावीस डिसेंबर रोजी रात्री सव्वा नऊ वाजेदरम्यान शहरातील जुना मोंढा भागात असलेल्या गुरुमुख होजियरी कापड दुकानासमोरील गल्लीमध्ये घनश्याम भगतराम अग्रवाल उभे असताना चार अज्ञात आरोपींनी त्यांची साडेबारा लाखची बॅग लंपास केली. तसेच घनश्याम अग्रवाल यांच्यासोबत असलेल्या सरफराज फिरोज खान यांना मारहाण केली. घनश्याम अग्रवाल यांच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून यात अवघ्या काही सेकंदात चोरटे व्यापाऱ्यांना मारहाण करत साडेबारा लाख रुपयांची बॅग घेऊन जाताना दिसत आहेत.
जालना शहरापासून जवळच असलेल्या सामनगाव येथील घनकचरा प्रक्रिया केंद्र कार्यान्वित करण्यात आलाय. शहरातून दैनंदिन निर्माण होणारा एकशे पंधरा टन कचरा प्रकल्पात टाकण्यात येतो. यामध्ये ओला कचरा, सुका कचरा, प्लास्टिक आणि इतर कचऱ्याचा समावेश आहे. येथे कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी स्क्रीनिंग मशीन उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. शहरातील नागरिकांनी कचऱ्याचं विलगीकरण करूनच तो घंटागाडीमध्ये टाकावा असं आवाहन महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलंय.
शनिवारपासून घनकचरा प्रक्रिया केंद्रामध्ये स्क्रीनिंग मशीनद्वारे कचऱ्याचं विलगीकरण करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. संशद्वारे कचऱ्यामधील दगड, माती, नारळ इत्यादीचे वेगवेगळ्या ठिकाणी साठवला जातो. प्रक्रिया केंद्रामध्ये कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी सफाई कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शनिवारी कचरा प्रक्रियेस सुरुवात करण्यात आली. यावेळी स्वच्छता विभागाचे प्रमुख पंडित पवार, स्वच्छता निरीक्षक शोएब खान, अरुण वानडे, श्रावण सराटे यांच्यासह इतर कर्मचारी उपस्थित होते. शहरातील नागरिकांना आपल्या घरात, दुकानामधून बाहेर पडणारा कचरा दररोज विलगीकृत करून घंटागाडीमध्ये टाकावा असं आवाहन महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलंय.
जालना शहरातील इंदेवाडी परिसरात असलेल्या गॉड्स लॅम्ब जीसस क्राइस्ट चर्चमध्ये आज मोठ्या उत्साहात ख्रिसमस सण साजरा करण्यात आला. तसेच नवीन वर्षाचं स्वागत करीत आनंदात आणि उत्साहात ख्रिसमस सण साजरा करण्यात आलाय.
आज रोजी God's Lamb Jesus Christ Church Indewadi Jalna येथील भव्य अशा चर्चमध्ये प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत तृतीयपंथीयांसोबत ख्रिसमस आणि नववर्षाचा सण साजरा करण्यात आला. यावेळी तृतीयपंथीयांना त्याचबरोबर गोरगरीब घटकातील महिला भगिनी गृहोपयोगी साहित्य, त्यामध्ये स्टील प्लेट, साडी आणि ब्लँकेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी reverend father Jagannath Gowda, father Changdev Ganpati Bhakare तसेच नालंदा बुद्ध विहाराचे प्रमुख भंते शिवली अंगुलीमाल शाक्यपुत्र आणि ॲडव्होकेट महेश धनावत यांनी ख्रिसमस या सणानिमित्त थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करीत नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या.
या प्रसंगी तृतीय पंथीयांना साडी ब्लँकेटचे वाटप करीत त्यांच्यासोबत केक कापून ख्रिसमस सण साजरा करण्यात आला. त्याचबरोबर या प्रसंगी डॉक्टर अंकिता सुनील ढाकणे हिने मुंबई येथे ताज मिस इंडिया आणि ब्युटी विथ ब्रेन्स हा पुरस्कार प्राप्त केल्याबद्दल तिचा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत चर्चच्या वतीने शालू आणि बुके देऊन सत्कार करण्यात आला. आयोजित या सर्व कार्यक्रमाप्रसंगी फादर जगन्नाथ गौडा, फादर चांगदेव गणपत भाकरे, भंते शिवली अंगुलीमाल शाक्यपुत्र, ॲडव्होकेट महेश धनावत, धर्मदाय आयुक्त येथील रवींद्र वर्धन, ॲडव्होकेट महेंद्र साळवे, डॉक्टर सीमा निकाळजे आदींसह मोठ्या संख्येने ख्रिस्ती बांधव उपस्थित होते.
मध्ये आज ख्रिसमस नाताळ सण तृतीय पंथासोबत साजरा करण्यात आला आहे. काय संकल्पना आहे, काय सांगाल?
सर्व जनतेस नाताळ आणि नवीन वर्षाच्या सर्वप्रथम मी सर्व जनते मी शुभेच्छा देतो. गेले दहा वर्षापासून गॉड स्लॅम जीसस क्राईस्ट चर्चमध्ये तृतीयपंथीयांचं साड्या आणि गृह उपयोगी साहित्य देऊन आपण त्यांच्यासोबत आम्ही ख्रिसमस आणि नवीन वर्ष साजरे करतो. आणि ह्या वर्षी सर्व धर्मांच्या धर्मगुरूला बोलवून, बंते साहेबांनाही बोलवून आम्ही त्यांच्यासोबत ख्रिसमस साजरा केला आणि त्यांनी चर्चला येऊन तृतीयपंथीय लोकांसोबत राहून कशाप्रकारे त्यांच्यासोबत चर्चमध्ये ख्रिसमस साजरा केला जातो आणि त्यांनीही म्हटले की बाबा आम्हीही आमच्या नालंदा बुद्धविहारमध्ये बोलून त्यांच्यासोबत आम्ही आमचा सण साजरे करू. माझं म्हणणं आहे की बाबा सर्व धर्मातील धर्मगुरूंना सर्वांनी तृतीयपंथी एक आमच्यातच घटक आहे आणि जर आम्ही त्यांना सर्वांना त्यांचं आपल्यासोबत जर त्यांना कॉमन जर केलं तर मनुष्यामधला तो एक वंचित घटक का ठेवला असा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु ह्या आजच्या दहाव्या वर्षाच्या कार्यक्रमानिमित्ताने मी सर्व I S अधिकाऱ्यांना, सर्व धर्मगुरूंना बोलवलं होतं, परंतु काही कारणास्तव ते आले नाहीत. परंतु ज्यांनी आले त्यांना सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि इथून पुढे देखील अशाच प्रकारे खूप मोठ्या प्रमाणात गॉड जीसस क्राईस्ट चर्चमध्ये तृतीयपंथीयांसोबत नवीन वर्ष आणि दरवर्षी ख्रिसमस आम्ही साजरा करणार आहोत. जोपर्यंत आम्ही या पृथ्वीवरती मी जिवंत आहे तोपर्यंत गॉड जीसस क्राईस्ट चर्चमध्ये तृतीयपंथीयांचा सन्मान केला जाईल, त्यांच्यासोबत त्यांचा आगोसाऊत केलं जाईल. आणि माझ्या जनतेस पुन्हा एकदा आव्हान आहे की तुम्ही देखील सर्वांनी ही स्वतः मी कृतीमध्ये करून दाखवत आहे. सर्वांनी जर कृतीमध्ये जर करून दाखवलं तर होऊ शकते बाबा की सर्वांनी त्यांचं जर प्रेम केलं तर हेच प्रेम त्या लोकांसोबत पोहोचवलं जाईल आणि त्याच्याद्वारे आम्हाला देखील देव आशीर्वाद देईन आणि त्यांच्याद्वारे सर्व जनतेस देखील देव आशीर्वाद देईन, कारण तो एक व वंचित आमच्यापासूनच झालेला तो एक घटक आहे. हा सर्वांनी तर त्यांच्यासोबत जर सण साजरे केले तर नक्कीच देवाप्रियांनो आम्हाला सर्व आशीर्वाद देईल. धन्यवाद.
जालन्यात महाविकास आघाडीकडून माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी काँग्रेस पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारताचे माजी पंतप्रधान आणि अर्थतज्ञ मनमोहन सिंग यांना महाविकास आघाडीच्या वतीने आज जालन्यातील महेश भवन या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी माजी आमदार कैलास गोरंट्याल, खासदार कल्याण काळे, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार गोरंट्याल यांनी मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांनी संसदेमध्ये केलेल्या शेरोशायरीची देखील यावेळी आठवण करून दिली. देशाने एक मोठा अर्थतज्ञ तसेच एक मोठा शायर गमावला असल्याची भावना देखील यावेळी आमदार गोरंट्याल यांनी व्यक्त केली.
त्याच्यासोबत राईट ऑफ एज्युकेशनचा पण त्यांच्यामुळेच झालेला आहे. जे गोरगरीबचे मुलं मोठ्या शाळेत, चांगल्या शाळेत त्यांना ॲडमिशन झाला पाहिजे, जे कायदा केला त्याने मनमोहन सिंगनंच केला. मनमोहन सिंगबद्दल मी हे सांगतो की एक ते फार मोठे शायर होते आणि जास्त बोलणारे नाही होते, पण जेव्हा जेव्हा ते लोकसभा किंवा राज्यसभामध्ये त्यांचे स्पीच असायचे तेव्हा त्यांची शायरी, मला वाटतंय की भारतीय जनता पार्टीची ती महिला खासदार हां सुषमा स्वराज आणि त्यांची जुगलबंदी व्हायची आहे.
सुष्मिता स्वराज, सुष्मिता स्वराज, सुष्मिता स्वराज.
एकदा एक पत्रकारने विचारलं की मनमोहन सिंग आप खामोश क्यों रहते हो? तर मग त्यांनी एक शेर म्हटलं होता, तुम्हारे हजारों सा तुम्हारे हजारों सवालों से मेरी खामोशी सही न जाने कितनी राजों को पर्दा करती है. हे शेर मला आठवण आहे त्यांची. एक चांगलं शायर आणि एक चांगलं अर्थशास्त्र आपल्यामध्ये गेलेलं आहे. देशाचा फ्री पॉलिसी म्हणजे आता आपण बघतो की औरंगाबादमध्ये वीस हजार करोडचा प्रोजेक्ट आला टोयोटाचा. ही जी पॉलिसी असते फ्री, म्हणजे आपले देश इतर देशांना निमंत्रण करतो की या तुम्ही इथं फॅक्टरी लावा, इथं व्यापार करा, इथं आमच्या लोकांना रोजगार निर्माण करा. आपल्याकडे आयफोन असेल, मोठे मोठे मोबाईल आहे, टी व्ही आहे, जे जे फ्री पॉलिसी जे केले ते मनमोहन सिंगने केले आणि त्यांच्या फ्री पॉलिसीनं आपला जी डी पी आठ टक्केपर्यंत गेलेला आहे. यापूर्वीचे पंतप्रधान आणि आताचे पंतप्रधान आपलं सोनं घाण ठेवून ठेवतात, पण हे असे माणूस होते की घाण ठेवलेलं सोनं परत केला आणि ते म्हणतात ना भारत सोने की चिडिया ती, तशी त्यांनी तयार केलेली आहे. आता मला वाटतं की G D P I think पाच साडे पाच खालीच झाली गेलेली आहे. ठीक आहे, हरकत नाही, पण यांना माझ्याकडून, माझ्या पार्टीकडून, माझ्या परिवाराकडून भावभीन श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
गायत्री लॉन्स जालना. जालना शहराच्या मध्यभागी असलेले सुप्रसिद्ध लॉन्स. वाढदिवस असो वा लग्न सोहळा यासाठी शहरातील भव्य निसर्गरम्य वातावरणातील एकमेव ठिकाण. उपलब्ध सुविधा: प्रशस्त डोम हॉल, मुबलक पाणी उपलब्ध, पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्पेशल मीटिंग आणि कॉन्फरन्स हॉल, पंधरा हजार स्क्वेअर फुटामध्ये प्रशस्त गार्डन, वधूवरांसाठी स्वतंत्र रूम, वऱ्हाडी मंडळींसाठी प्रशस्त हॉल, सर्व सोयी सुविधांयुक्त असलेले गायत्री लॉन्स. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. बबनदादा सो संपर्टी संपर्क क्रमांक नऊ तीन एक सात दोन सहा तीन सात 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 किंवा नऊ पाच सहा एक चार चार तीन सात सात सात. तर आपल्या शुभकार्यासाठी संपर्क करून नक्की बुकिंग करा. आमचा पत्ता गायत्री लॉन्स, सोरटी नगर, अंबड रोड, जालना.